आपल्या गावातल्या, आपल्या तालुक्यातल्या, आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांकरता खऱ्या अर्थाने जालना जिल्ह्यावर धडक मोर्चा काढायचं काम जरी पडलं, उद्या रस्त्यावर उतरायचं तरी काढू. आणि त्याचबरोबर शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी सुद्धा आपण सगळेजण एकत्र येऊ आणि तीच मागणी खऱ्या अर्थाने आपली मागणी आहे. गावाची नाली करायची, शाळा खोली बांधायची, एखादा रस्ता करायचा, सभागृह बांधा, ही कामं रोजची आहे, ती आपण करत राहू. पण आजच्या मितीला खऱ्या अर्थाने ग्रामीण भागामध्ये शेतकरी फार कंबरडं मोडलंय. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याचा मुख्यमंत्री म्हणतात मी तीस जूनला कर्जमाफी करेल. शेतकरी आज कर्जमुक्ती विचार करतोय, कर्जमुक्ती व्हावी. शेतकरी आज आत्महत्या करायला निघालाय आणि अशा परिस्थितीत आपण म्हणलं पाहिजे की तीस जूनला कर्जमाफी करतो, जमेल का? म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की या ठिकाणी आपल्याला त्यांच्याकडून संघर्ष करून सुद्धा आपल्याला उद्या, आणि त्याच्यात पुन्हा अजितदादा अजून वेगळंच म्हणतोय, जरा सवय लावा ना म्हणे कर्ज भरायची. अजितदादा आम्ही सत्तर हजार कोटी कमवले असते तर आम्ही सुद्धा वेळेवर कर्ज भरलं असतं. पण आम्ही पडलो शेतकऱ्याची मुलं, आम्हाला आमच्या खड्या दाळ्यामध्ये, आमच्या डाळ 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 दाण्यामध्ये, आमच्या शेतीमालामध्ये, त्याच्यावर आमची उपजीविका आहे, त्याच्यावर आमचं पोट आहे, आणि म्हणून तुम्ही आमची चेंडाळणा करताय, हे योग्य नाही.
सत्तर कोटी गेला असेल कर्ज माफ होतं ना का साहेब?
आज नाही तर उद्या दिवस बदलत असतात दादा, परिस्थिती बसून राहत नसते. पण आज नाही तर उद्या निश्चितपणाने बदल होईल आणि शेतकऱ्याचं पण राज्य पुन्हा एकदा येईल. शेतकऱ्यांच्या बाबतीत या सरकारला काही देणं घेणंच राहिलेलं नाही. काय म्हणायचं ते मरा, राहायचं तर राहा, काय करायचं ते करा. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील की आपण शेतकरी म्हणून आता एकजूट करण्याची गरज आहे आणि सरकारला धडा शिकवण्याची गरज आहे, हे सुद्धा मला आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. बदनापूर तालुक्यामध्ये समस्या कोणी जर विचारत होत, सांगा तुमच्या, सांगा तुमच्या, अहो, मी सांगतो ना तुमच्या समस्या. घरकुलाचे पैसे येत नाही, तिथं नेऊन पैसे द्यावे लागते मग येतात. विहिरीचे पैसे येत नाही, तिथं नेऊन पैसे दिले तर पैसे येतात. हे पैसे चालले कुठे? हे पैसे चालले कुठे? हे पैसे चालले इथल्या नेत्याकडं आणि नंतर निवडणुकीला ते फक्त वाटायला मिळतात. अशी म्हणायची वेळ आता दुर्दैवाने आली.
विचारत ते.
आणि म्हणून खऱ्या अर्थाने ही मागणी महाराज, महाराज कसं आहे, महाराज वारकरी संप्रदाय, शिक्षण आपला संगीत विशारद हे काम करीत असल्यामुळे महाराज वाटतं
हे बघा, मध्ये बोलू नका, उभा राहून समस्या मांडा. मी काय म्हणतो, साहेब बोलतायत आपल्याला व्यवस्थित, आपण उभं राहून समस्या.
महाराजांनी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला की आपण काही ना काही काही समस्या असेल तर सांगाव्या. खऱ्या समस्या ह्याच आहे महाराज की मला घरकुलाचा हप्ता टाकला जात नाही, माझ्या विहिरी मंजूर करून दिली जात नाही, तोंडाकडे पाहून काम केलं जातं, तुमच्या पक्षाचा आहे माझ्या पक्षात असला तरच मी मंजूर करेल.
हो, बरोबर.
ह्या ज्या समस्या आहे ना त्या लहान पोरासारखं भांडणे हो या जालना जिल्ह्यामध्ये.
आणि इतकं सुद्धा करून पुन्हा त्याच्यावरही पैसे द्यावे लागतात. हा काय तमाशा आहे? म्हणून मला मागण्याही माहिती आहे, त्याचे उत्तरही माहिती आहे. आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन उद्या त्यावेळेला पंचायत समितीला, तहसील कार्यालयाला उद्या मोर्चाही काढायचं काम पडलं तर मी आपल्यासोबत आहे, तुमच्यासाठी रस्त्यावर उतरायला तयार आहे. ह्या मागण्या घेऊन खऱ्या अर्थाने आपला खासदार, मी एकमेव खासदार आहे दोन जिल्ह्यात, आणि कुणाचा आहे? तुमचा आहे. उद्या तुम्हाला अडचण आली तर मी सरकार सरकारच्या विरोधात अर्ध्या रात्री रस्त्यावर उतरायची तयारी मी ठेवली पाहिजे. आणि म्हणून ती भूमिका घेऊन लवकरात लवकर आपण पुढे जाणार आहे. कर्जमाफीची समस्या घेऊन Nagpur ला बच्चू कडू मोर्चा घेऊन गेले, मोठा मोर्चा काढला, सगळे रस्ते बंद झाले. लगेच मुख्यमंत्र्यांनी त्यांना बोलवलं, चार दोन लोक या, काय सांगितलं, तीस जूनला कर्जमाफी करू. बच्चू कडूने तिथे गेल्यावर जल्लोष साजरा केला. मला एक नाही कळत, आपण लोक अर्ध्या हळकुंडाने का पिवळे व्हायला लागलो कळेना. कोणतंही काम झालं की जल्लोष साजरा. अरे पण मिळालं पदरात काय पडलं? तीस जूनला नऊ महिने बाकी आहे, कधी मिळणार आहे कर्जमाफी? या सगळ्या बाबीचा आपण सगळेजण विचार विनिमय करून येणाऱ्या काळात मग ते धोपटेश्वरच नाही, मग बदनापूर तालुकाच नाही, अख्खा जालना जिल्हा आपला शेतकरी त्याचं कंबरडं मोडलंय, त्याच्या पाठीशी आपल्या सगळ्याला खंबीरपणे उभं राहण्याची गरज आहे. एवढंच आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो. आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने गावकरी या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, आपल्याला धन्यवादही देतो. आपण मोठ्या प्रमाणात मला लोकसभेमध्ये सहकार्य केलं, आपण मला निवडून दिलं आणि मोठा विजय आपल्या आशीर्वादाने मला मिळाला, त्याबद्दल पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.